स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यांमध्ये पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे शहरात पक्षांतराचे वारे वेगानं वाहू लागलेत. असं असतानाच पालिका निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत मोठे फेरबदल करण्यात आले असून यात आनंद परांजपे यांना ठाणे जिल्हाध्यक्षपदावरून बाजूला करत या पदाची जबाबदारी नजीब मुल्ला यांच्याकडे देण्यात आली आहे. तर परांजपे यांना प्रदेश सरचिटणीस पद देऊन राज्य पातळीवर काम करण्याची संधी देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची पंचवार्षिक मुदत 6 मार्च 2022 रोजी संपुष्टात आली. तेव्हापासून ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर काही महिन्यातच ठाणे महापालिकेची निवडणूक होईल असे अंदाज वर्तवले जात आहेत. परंतु अद्यापही पालिकेची निवडणूक जाहीर झालेली नाही. असं असलं तरी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यास सुरुवात केल्याचं चित्र आहे. असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यांमध्ये पूर्ण करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगानं तयारी सुरू केली आहे. प्रभाग रचना, आरक्षण, मतदार याद्यांचं काम पूर्ण केल्यावर मगच पावसाचा अंदाज घेऊन निवडणुका कधी घ्यायच्या याचा निर्णय घेतला जाणार आहे. बहुधा निवडणुका पावसाळ्यानंतरच घेतल्या जातील असे संकेत आहेत. त्यामुळे ठाणे शहरात पक्षांतराचे वारे वेगानं वाहू लागले असून कळव्यातील राष्ट्रवादी पक्षाच्या माजी नगरसेवकांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या सर्वांना आपल्या पक्षात घेण्यासाठी अजित पवार गट प्रयत्नशील होता, मात्र त्यांच्या प्रयत्नांना फारसं यश आलं नव्हतं. असं असताना पालिका निवडणुकांच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत मोठे फेरबदल करण्यात आले असून यात आनंद परांजपे यांना ठाणे जिल्हाध्यक्षपदावरून बाजूला करत या पदाची जबाबदारी नजीब मुल्ला यांच्याकडे देण्यात आली आहे. तर परांजपे यांना प्रदेश सरचिटणीस पद देऊन राज्य पातळीवर काम करण्याची संधी देण्यात आली आहे.